नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच आंबेडकरवाडी येथे उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांच्या भावाचा खून नाशिक शहरात खळबळजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मुन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने भोगसून निर्घून खून करण्यात आला आहे ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधलेनगर जवळील आंबेडकर वाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर आज सकाळी घडली अचानक करण्यात आलेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून हाणामाऱ्या आणि गंभीर गुन्ह्याच्या घटना वाढत चालल्या आहेत यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासाळली आहे तसे असेच चित्र दिसत आहे खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचे झाले आहेत अशी नागरिकांकडनं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे दुहेरी हत्येमुळे संपूर्ण शहरात मोठा तमनाव निर्माण झाला असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत कशाने मारहाण झाली काय माहिती मिळाली आणि काय कारण हो कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहे ते अजून स्पष्ट झालेलं नाही संशयितांच्या शोधासाठी चार पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांचची दोन पथकं आहेत एक उपनगर आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना जे दोन भाऊ आहेत ते करत होते काही कार्यक्रम चालवतात त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे नेमकी घटना कशी झालेली आहे काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही मॅडम एक अफवा जी येत होती की फायरिंग झालेली आहे असं काही तपास वगैरे काही झालेलं नाहीये जे वार झालेले ते कोयत्यानी धारधार शस्त्राने वार झालेले आहे